नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग 19.
आज कॉलेजचा पहिला दिवस होता. गीतिका आणि दीक्षा दोघीही क्लासरूममध्ये आल्या. क्लासरूम ऑलमोस्ट फुल झाली होती. दोघीही मिडल बेंचवर जाऊन बसल्या. गीतिका शांत बसून होती तर दीक्षा आजूबाजूचं निरीक्षण करत होती. गीतिकाच्या बेंचच्या बाजूला एक ग्रुप उभा होता. त्यातला एक जण गीतिकाकडे नजर बारीक करून पाहत होता. सोनिया, ती मुलगी पाहिलीस? तिला मी कुठेतरी पाहिलंय, रितेश बोलला. रितेश, सगळ्या मुलींना कसं ओळखत असतोस रे तू? आता इथे पण सुरू होऊ नकोस. गौतम, समजाव हा याला, इकडे आल्या आल्या याची सुरुवात झाली, सोनिया चिडत म्हणाली. सोनिया, मला पण असंच वाटतंय हिला कुठेतरी, गौतम बोलत होता. ए बावळटांनो, जरा करिअरकडे लक्ष द्या. जिथे जाता तिथे पोरी ताडत बसतात. कधीतरी सिरियस व्हा, रुद्रा भडकत म्हणाली. ओ मेरी चमेली, तुला जेलसी फील होतेय का? रितेश बोलला. गप रे, आपण नाही जेलसी फील करून घेत, सोनिया म्हणाली. गाईज, शांत व्हा. तिच्या शेजारी जी मुलगी बसलीय ती पण मस्त दिसते. रिसेसमध्ये आपण यांच्याशी फ्रेंडशिप करू, सुजित म्हणाला. तुम्ही लोक कधीही सुधारणार नाही, फुलिश कुठले, सोनिया चिडत म्हणाली. सोनियाचा ग्रुप बोलत असताना प्रोफेसर क्लासरूममध्ये आले तसं सगळे शांत झाले. Hello everyone, I am Professor Bakshi. Welcome to our college. Thank you sir, सगळेजण म्हणाले. सगळ्यांनी एक एक करून आपला इंट्रो करून द्या, प्रोफेसर बक्षी म्हणाले. क्लासरूममधील सगळे एक एक करून आपला इंट्रो देऊ लागले. गीतिकाची टर्न आली तसं ती उभी राहिली. हॅलो एव्हरीवन, मी गीतिका कारखानीस. मी कर्जतवरून आले. मला 12वीला, गीतिका बोलत होती. ओ गीतिका कारखानीस, तू 12वीला स्टेट टॉपर आहेस, करेक्ट? प्रोफेसर बक्षी म्हणाले. येस सर, गीतिका हसत म्हणाली. स्टेट टॉपर आहे कळताच सोनियाचा ग्रुप तिच्याकडे आ वासून पाहू लागला. सोनिया यार, ही स्टेट टॉपर इकडे काय करते? रितेश बोलला. हा यार, मला पण हाच प्रश्न पडलाय, सोनिया म्हणाली. तुम्ही आता गप्प बसता की एका एकाच्या कानाखाली ठेवून देऊ? रुद्रा चिडत म्हणाली. कॉंग्रॅच्युलेशन गीतिका, बक्षी म्हणाले. Thanks. गीतिका सरांचे आभार मानून खाली बसली. तिच्यानंतर दीक्षा उभी राहिली. तिने आपला इंट्रो करून दिला. पहिलं लेक्चर इंट्रोमध्ये निघून गेलं. प्रोफेसर बक्षी यांचं लेक्चर झालं तसं ती निघून गेले. सोनिया, ऐक ना, मी काय म्हणतो, तू त्या दीक्षाची ओळख करून घे ना यार प्लीज माझ्यासाठी, सुजित सोनियाला मस्का मारत म्हणाला. ए आणि त्या गीतिकाची पण प्लीज सोनिया, मी तुला पिझ्झा पार्टी देईन, गौतम म्हणाला. ओके ओके, मी त्या दीक्षाला विचारते ती आपल्या ग्रुपमध्ये येईल का, सोनिया म्हणाली. बरं ठीक आहे, रिसेसमध्ये ओळख करून घेऊ, रितेश बोलला. प्रोफेसर बक्षीच्या लेक्चरनंतर दोन लेक्चर झाल्यावर रिसेस झाली. गीतिका आणि दीक्षा कॅन्टीनला निघून आल्या. दोघींनी टिफिन आणला होता. त्या टिफिन खात असताना सोनिया त्यांच्या टेबलजवळ आली. Hi Diksha, I am Sonia.
हॅलो सोनिया, दीक्षा बोलली. तुमची काही हरकत नसेल तर आमचा ग्रुप जॉईन कराल? I mean तुमची इच्छा असेल तर, सोनिया बोलली. शुअर, दीक्षा म्हणाली. दीक्षा हो म्हणाली तसं गीतिका तिच्याकडे डोळे मोठे करून पाहू लागली. गाईज, इकडे या, मी तुमची ओळख करून देते. सोनियाने तिच्या ग्रुपला बोलावलं. Hello, I am Rudra. I am Gautam. सगळेजण आपापली ओळख देऊ लागले. दीक्षा सगळ्यांसोबत मिक्स झाली, पण गीतिका मात्र शांत शांत होती. तुला आमच्याशी फ्रेंडशिप करायला आवडलं नाही का? I know आम्ही तुझ्याइतके हुशार नाही, पण तरीही, सोनिया गीतिकाला खोचकपणे म्हणाली. सोनिया, असं काही नाहीये. ती खूप शांत आहे, त्यामुळे समोरच्याला असं वाटतं. प्लीज गैरसमज करून घेऊ नका, दीक्षा म्हणाली. सॉरी गाईज, माझा स्वभाव थोडा शांत आहे, त्यामुळे प्लीज, गीतिका निर्विकार चेहऱ्याने म्हणाली. Okay okay, no problem, Gautam बोलला. आपण जाऊया का आता? आपलं फर्स्ट प्रॅक्टिकल आहे, गीतिका म्हणाली. हो, चला चला. सगळेजण प्रॅक्टिकलला निघून आले. कॉलेज सुटलं तसं सगळे घरी यायला निघाले. दीक्षा आणि गीतिकाने सगळ्यांना निरोप घेतला आणि बाहेर आल्या. देवांश कॉलेजबाहेर त्यांची वाट पाहत थांबला होता. देवांशला पाहताच गीतिकाच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. आत्तापर्यंत सिरियस असणाऱ्या गीतिकाच्या चेहऱ्यावर स्माईल पसरली. सोनियाचा ग्रुप लांबूनच त्यांच्याकडे पाहत होता. सोनिया, कोण आहे गं तो? तो दिसताच या खडूसच्या चेहऱ्यावर आनंद पसरला, रुद्रा म्हणाली. ए, तिला खडूस काय बोलतेस? चांगली आहे ती. माझ्या अंदाजे तो तिचा भाऊ असावा, गौतम म्हणाला. हो का? ती तुला तसं काय बोलली का? सोनिया म्हणाली. ए यार, गप्प बसा रे तुम्ही. चला, मस्तपैकी काहीतरी खायला जाऊ, रितेश बोलला. हो, चला चला, सोनिया. पाचही जण कॉलेज सुटल्यावर आपापल्या रस्त्याला निघून गेले. गीतिका आणि दीक्षा गाडीत येऊन बसल्या. देवांश ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला. काय मग, कसा गेला आजचा दिवस? देवांश बोलला. एकदम मस्त गेला जीजू. आमची एका ग्रुपसोबत ओळख झाली. कसला मस्त आहे तो ग्रुप. सोनिया, रुद्रा, रितेश, गौतम, सुजित असा 5 जणांचा ग्रुप आहे. आम्ही पण त्यांना जॉईन झालो. हो ना गीतिका? दीक्षा एक्साइट होत म्हणाली. हम्म, गीतिका बाहेर पाहत म्हणाली. गाडीत दीक्षा एकटीच देवांशसोबत बोलत होती. गीतिका मात्र शांत शांत होती. देवांशने दीक्षाला तिच्या रूमवर सोडलं आणि दोघे घरी निघून आले. गीतिका आणि देवांश घरी आले. आई बाबा थोड्या वेळपूर्वीच गावाहून परत आले होते. आई बाबा, कसे आहात? बरं झालं परत आलात. तुमच्याशिवाय मला बिलकुलच करमत नव्हतं. आणि नेमके तुम्ही आज घरी नाही. कॉलेजला जाताना मला तुमचे आशीर्वाद घेऊन जायचं होतं. गीतिकाची बुलेट ट्रेन सुसाट धावू लागली. आमचे आशीर्वाद कायम तुझ्यासोबत आहेत. देव, अरे गावाकडे काका वगैरे सगळे तुम्हाला विचारत होते. तुम्हाला सुट्टी मिळाली की 2 दिवस गावाला जाऊन येऊ, बाबा म्हणाले. चालेल बाबा, देवांश बोलला. आई बाबा, मी फ्रेश होऊन आले, मग आपण सोबत चहा पिऊ, गीतिका बोलली. हो चालेल, आई म्हणाल्या. गीतिका रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आली. तिने सगळ्यांसाठी चहा ठेवला. चहा पीत पीत ती घरच्यांना कॉलेजमध्ये काय काय झालं ते सांगत होती. चहा पिऊन झाल्यावर ती आईंना मदत करायला निघून गेली.
जेवण वगैरे आवरून गीतिका रूममध्ये निघून आली. देवांश खाली होता. गीतिका तिच्या स्टडीला बसली. थोड्या वेळात देवांश रूममध्ये आला. तो आला तेव्हा गीतिका स्टडीमध्ये बिझी होती. अरे वा, पहिल्या दिवसापासून अभ्यासाला सुरुवात? देवांश म्हणाला. हो, मला सवय आहे, गीतिका स्माईल देत म्हणाली. तुझा स्टडी झाला असेल तर आपण जरा वेळ बाहेर बसूया, देवांश म्हणाला. हो चला, गीतिका बोलली. दोघे बाहेर गॅलरीत निघून आले. देवांशने गीतिकाला हँगिंग चेअरवर बसवलं आणि तो तिच्यासमोर बसला. कसा गेला आजचा दिवस? कसं वाटलं कॉलेज? देवांश म्हणाला. एकदम मस्त. कॉलेज छान आहे. मॅम सर सगळेच खूप छान शिकवतात. खूप इंटरेस्टिंग आहे सगळं, गीतिका खुश होत म्हणाली. अरे वा, ऐकून छान वाटलं, देवांश म्हणाला. रिंग मास्टर, सगळ्यात आधी हे सांगा की आज मी दिवसभर घरी नव्हते तर तुम्ही मला किती मिस केलं? गीतिका म्हणाली. मी तुला मिस का करेन? देवांश बोलला. काय म्हणालात? याचा अर्थ तुम्हाला माझी जरा पण आठवण आली नाही का? किती दुष्ट आहात तुम्ही. निदान माझ्या आनंदासाठी तरी हो म्हणायचं. मीच मूर्ख आहे जे तुम्हाला मिस करत होते, गीतिका चेहरा पाडून म्हणाली. गीत, मी तुला का मिस करेन सांग? तू तर माझ्या हृदयात आहेस, देवांश म्हणाला. झुटे, गीतिका बोलली. खरं सांगतोय गीत, खूप मिस केलं मी तुला, देवांश बोलला. काही नको, हेही मी विचारल्यावर सांगताय तुम्ही. जसं काही मी तुम्हाला जबरदस्ती बोलायला लावलं, गीतिका म्हणाली. असं नाही आहे गीत. बरं ते जाऊ दे, तू तुझ्या न्यू फ्रेंड्सबद्दल काहीतरी सांग ना. दीक्षा सांगत होती तुमचा नवीन ग्रुप झालाय, देवांश बोलला. नवीन ग्रुप म्हणताच गीतिका शांत झाली. तिचा चेहराच उतरला. काय झालं गीत, मी काही चुकीचं विचारलं का? देवांश बोलला. तसं नाही, पण मला हे ग्रुप वगैरे फार काही पटलं नाही. I mean दीक्षा म्हणाली म्हणून. गीतिका, it's okay गीत. मला सांग, तुला त्यांच्याशी फ्रेंडशिप करायची नव्हती का? देवांश म्हणाला. असं काही नाही, I mean फक्त मुली असत्या तर ठीक होतं पण. गीतिका, पण ग्रुपमध्ये मुलं आहेत म्हणून तुला प्रॉब्लेम आहे, बरोबर ना? देवांश तिच्याकडे पाहत म्हणाला. हो, म्हणजे मला सवय नाही आणि माझं लग्न झालं त्यामुळे. गीतिका. गीत, माझ्याकडे बघ, देवांश गीतिकाचा हात हातात घेत म्हणाला. काय? गीतिका त्याच्याकडे पाहत म्हणाली. मी काय म्हणतोय ते नीट ऐक गीत, आपलं लग्न झालं असलं तरी सगळ्यात आधी आपण एकमेकांचे फ्रेंड्स आहोत, देवांश म्हणाला. हे केव्हा ठरलं? गीतिका बोलली. आत्ताच, देवांश हसत म्हणाला. याचा अर्थ मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करू शकते, गीतिका बोलली. हो, देवांश म्हणाला. Thanks बडी, गीतिका त्याच्या खांद्यावर हात मारत म्हणाली. गीत. सॉरी सॉरी सॉरी, बोला ना, काय सांगत होतात? गीतिका म्हणाली. मी सांगत होतो की मी जरी तुझा हजबंड असलो तरी सगळ्यात आधी मी तुझा मित्र आहे. तुला काही प्रॉब्लेम आला तर तू मला निसंकोच सगळं काही सांगू शकतेस. अगदी कितीही काहीही झालं तरी मी कायम तुझ्यासोबत आहे. आणि राहिला प्रश्न ग्रुपमध्ये मुलं असण्याचा, गीत, यापुढे तुला पावला पावलावर जेंट्स भेटतील, मग तू त्यांना घाबरून दूर राहणार का? देवांश म्हणाला.
घाबरत नाही देव, पण मला कुणाला रॉंग सिग्नल द्यायचा नाही, गीतिका म्हणाली. गीत, रॉंग सिग्नल तेव्हा जातो जेव्हा आपण तसं काही वागतो. तुला कॉलेजमध्ये पुढे कामात जेंट्ससोबत डील करावं लागेल, तेव्हा तू असंच वागणार का? देवांश म्हणाला. तसं नाही देव, गीतिका म्हणाली. मग कसं? माझं लग्न झालंय ना, उद्या माझ्यामुळे तुम्हाला कुणी काही बोललं तर मला चालणार नाही, गीतिका म्हणाली. ओहो, माझी गीत इतका विचार कधीपासून करायला लागली? पण याची काहीच गरज नाही. कॉलेजमध्ये गेल्यावर फ्रेंड्स असणं नॉर्मल आहे. त्याशिवाय कॉलेज लाईफ जगल्याचा फील कसा येणार? हे दिवस परत येत नाहीत गीत. स्टडीसोबत एन्जॉयमेंट हवे, त्याशिवाय रिलॅक्स वाटत नाही, देवांश म्हणाला. असे कसे हो तुम्ही? मला ओरडायचं सोडून समजवता काय? आपल्या लग्नाआधी आम्ही जेव्हा इथे आलो होतो तेव्हा मी तुमच्यासोबत बुटीकला आले होते. त्यानंतर घरी आल्यावर आई आणि काकी मला ओरडल्या, गीतिका नकळत बोलून गेली. आई आणि काकी तुला ओरडल्या का? देवांश म्हणाला. काही नाही, गीतिका चलबिचल होत म्हणाली. गीत, मला सांगणार नाहीस? देवांश बोलला. अहो बोल चल पटकन. त्यांचं म्हणणं होतं आपल्यात म्हणजे रिंग मास्टर मला सांगता येत नाही, तुम्ही प्लीज समजून घ्या ना, गीतिका म्हणाली. समजलं, देवांश गालातल्या गालात हसत म्हणाला. हसताय काय? मी आईला बोलले तुम्ही तसे नाहीत, चांगले आहात, गीतिका म्हणाली. खरंच? हां मग, तुम्ही मला कधीच चुकीचं ट्रीट केलं नाहीत, मला समजून घेतलं. असं फक्त तीच माणसं वागतात जे मनाने खूप चांगले असतात, गीतिका म्हणाली. तुला खरंच असं वाटतं? देवांश बोलला. हां मग, तुम्ही खूप चांगले आहात तर चांगलंच म्हणणार ना, गीतिका म्हणाली. गीत, तू माझी तारीफ करते? नाही नाही, म्हणजे मी आता जे बोलले ते सगळं काल्पनिक होतं, त्याचा वास्तविक गोष्टींशी काहीही संबंध नाही, गीतिका गडबडून म्हणाली. झूट मत बोलो गीत, देवांश म्हणाला. देव, तुम्ही विषय भरकटवू नका हो. मला काय म्हणायचं ते समजून घ्या. मला जेंट्ससोबत बोलताना इन्सेक्युअर वाटतं देव, गीतिका म्हणाली. कॉन्फिडन्सची कमी. मी घाबरलो का तुझ्या मैत्रिणीसोबत बोलायला? देवांश म्हणाला. तुम्हाला सवय आहे फ्लर्ट करायची, तुम्ही कशाला घाबरताय? गीतिका म्हणाली. गीत, हे एकदम चुकीचं आहे. मी फक्त तुझ्यासोबत फ्लर्ट करतो, देवांश म्हणाला. याचा अर्थ तुम्ही करता. चोरी पकडी गई प्रोफेसर साहब, झूट बोले कौवा काटे, गीतिका म्हणाली. ओके, मला मान्य आहे मी तुझ्यासोबत फ्लर्ट करतो, कारण तू माझी बायको आहेस ना, देवांश म्हणाला. मगाशी तर म्हणालात फ्रेंड आहे म्हणून, गीतिका. गीत, तू ना, जाऊ दे चल, झोप आता, उद्या कॉलेजला जायचंय, देवांश म्हणाला. देव ऐका ना, गीतिका त्याचा हात पकडत म्हणाली. बोल. तुमचं पेमेंट झालं की इथे थोडा मोठा झोपाळा लावूया का? म्हणजे तुम्हाला माझ्यासोबत बसता येईल, आपण खूप गप्पा मारू, गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे आणूया. आता झोपूया का आपण? देवांश म्हणाला. देव.
हां बोल. मी ना उद्यापासून हातात हिरव्या बांगड्या, कपाळाला सिंदूर वगैरे घालून जाईन. गीतिका म्हणाली. ते कशाला? देवांश. म्हणजे सगळ्यांना कळेल ना माझं लग्न झालंय ते. गीतिका म्हणाली. यापेक्षा भारी आयडिया आहे माझ्याकडे. देवांश हाताची घडी घालत म्हणाला. कुठली? तू छानपैकी साडी नेस, बांगड्या घाल, नथ घाल, छान तयार हो. मी एक कार्डबोर्ड बनवून देतो. त्यावर आपला लग्नाचा फोटो लावतो. तू तो गळ्यात घाल आणि कॉलेजला जा. कशी वाटली आयडिया? देवांश डोळे मिचकवत म्हणाला. देव, तुम्ही माझी मस्करी करताय ना? गीतिका कमरेवरती हात ठेवत म्हणाली. नाही गीत, तू डोक्यात काहीही विचार आणते. तुझ्या गळ्यात मंगळसूत्र आहे, हातात अंगठी आहे, पायात जोडवी आहेत. हे एवढं बास नाही वाटत तुला? गीत, मला प्रदर्शन केलेलं अजिबात आवडत नाही. तू जशी आहेस तशीच राहा. या छोट्या छोट्या गोष्टींचा इतका विचार करत राहिलीस तर कसं आयुष्य जगणार तू? मला वाटतं आजपुरतं एवढं बस आहे. आता तू आत येतेस की मी तुला उचलून नेऊ तेवढं सांग. देवांश म्हणाला. नाही, नको नको, मी आले. गीतिका पळतच बेडवर आली. तिने डोक्यावर पांघरूण घेतलं आणि झोपायचा प्रयत्न करू लागली. तिची हरकत पाहून देवांश हसायला लागला. त्याने लाईट ऑफ केली आणि झोपी गेला. 15-20 मिनिट झाली तरी गीतिकाला झोप येत नव्हती. तिने हळूच चेहऱ्यावरील पांघरण बाजूला केलं. देवांश तिच्याकडे पाठ करून झोपला होता. तिने पांघरूण दूर केलं. ती हळूच वाकून तो झोपलाय की नाही ते पाहू लागली. ती डिम लाईटच्या उजेडात त्याचा चेहरा न्याहाळत होती. रिंगमास्टर झोपेत कसले भारी दिसतात यार. पापण्या कसल्या मस्त आहेत त्यांच्या. धारदार नाक. आणि हे काय, रिंगमास्टरच्या गालावर तीळ पण आहे. असं कसं? मला दिवसा तर कधी दिसला नाही. थांब निरखून पाहू दे. गीतिका त्याच्यावर अजून झुकली. नेमकं तेव्हा देवांश पाठीवर झोपायला वळला. ती झुकल्यामुळे तिचा तोल गेला आणि ती देवांशच्या अंगावर आदळली. आई गं! देवांश ओरडला. देवांश ओरडला तसा गीतिकाने पटकन त्याच्या तोंडावर हात ठेवला. देव, मी आहे गीत. ओरडता कशाला? एवढ्या रात्री तुम्हाला कोण छेडायला येणार आहे? ऐका ना, तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, त्यामुळे मला झोप येत नव्हती. म्हणून मी चेक करत होते तुम्ही झोपलात की नाही. मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, सांगू का? गीतिका म्हणाली. हम्म. देवांश बोलला. नुसतं हं काय करता, नीट बोला ना. गीतिका म्हणाली. देवांश तिच्याकडे रागाने पाहू लागला. त्याने तिचा हात तोंडावरून बाजूला केला. गीत, तू आधी माझ्या अंगावरून उठ. किती किलोची कोंबडी आहेस गं तू? देवांश चिडत म्हणाला. कोंबडी कोणाला म्हणता? गीतिका म्हणाली. मग काय वटवाघूळ बोलू? गीत, अगं काय चाललंय तुझं? वाजलेत किती बघ. उद्या तुला कॉलेजला जायचंय. देवांश म्हणाला. अहो हो, माहीत आहे मला. पण तुम्हाला काहीतरी सांगायचंय. गीतिका म्हणाली. एवढ्या रात्री? गीत, तू स्टुपिड आहे का? असं कुणाला झोपेतून उठवतात का? देवांश म्हणाला. मी जर तुम्हाला सांगितलं नाही तर मला झोप लागणार नाही. गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, सांग काय सांगायचंय ते. देवांश म्हणाला. तुम्ही ओरडणार नाही ना? गीतिका बोलली. नाही ओरडणार. देवांश म्हणाला. बघा हा नाहीतर. गीत, आता तू सांगते की मी तुला बाहेर गॅलरीत ठेवू? मला झोप येतेय. देवांश वैतागत म्हणाला. बरं सांगते सांगते. देव, आज मी चुकून कॉलेजमध्ये माझं नाव गीतिका कारखानीस असं सांगितलं.
अच्छा, मग त्याचं काय? देवांश म्हणाला. असं काय करता देव? मी माझं नाव गीतिका जोशी सांगायला हवं होतं ना? गीतिका म्हणाली. हे सांगायला तू मला झोपेतून उठवलंस? देवांश तिच्यावर नजर रोखत म्हणाला. तुम्हाला राग नाही आला? गीतिका म्हणाली. त्यात रागवण्यासारखं काय आहे गीत? असं कसं म्हणता तुम्ही? आता माझं लग्न झालंय म्हणजे मी तुमचं नाव लावायला हवं ना? माझ्या चुलत दादाचं लग्न झालं त्यानंतर वहिनीने पाहुण्यांसमोर चुकून तिचं माहेरचं नाव सांगितलं तसं घरातले किती बडबडले तिला. दादा पण तिच्यावर खूप चिडला. गीतिका म्हणाली. मूर्ख आहेत सगळे. देवांश बोलला. काय? हां मग, लग्न झालं म्हणजे सगळी नाती बदलतात का? कुठलीही मुलगी सगळ्यात आधी ती तिच्या आईवडिलांची कन्या असते, भावाची बहीण असते. लग्नानंतर ती बायको, सून, वहिनी आणि बाकी काही बनते. मग जुन्या परंपरेनुसार लगेच नवऱ्याचं नाव लागतं. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये तिला कुणी विचारतच नाही की तिला काय हवंय? तिला वडिलांचे नाव लावायचंय का की नवऱ्याचं नाव लावायचंय की तिला तिचं स्वतंत्र अस्तित्व हवंय, हे कुणी विचारतं का तिला? सगळेजण तिला गृहीत धरतात आणि मला हे पटत नाही. बरं आता मी झोपू? देवांश म्हणाला. नको नको, मला सांगा याचा अर्थ असा की तुम्ही रागवले नाहीत? गीतिका म्हणाली. नाही रागवलो. गीत, माणसाने प्रवाहाच्या विरुद्ध पोहायची तयारी ठेवावी तरच तो सगळ्यांपेक्षा वेगळा बनू शकतो. तुला जे आवडेल ते नाव लाव. मला काहीही प्रॉब्लेम नाही. माझ्यासाठी तुझं मत, तुझी इच्छा महत्त्वाची. खुश? आता मी झोपू? की मी रात्रीचं प्रवचन सुरू करावं असं मत आहे तुझं? देवांश म्हणाला. देवांशचं बोलणं ऐकून गीतिकाचे डोळे भरून आले. ती त्याच्या मिठीत शिरून रडू लागली. गीत, काय झालं? तू रडतेस का? मी काही चुकीचं बोललो का? देवांश म्हणाला. देव, तुम्हाला असे विचार करायला कसं काय जमतं? असे विचार कुणीच करू शकत नाही. गीतिका म्हणाली. असं नाही आहे गीत, मी तुला म्हणालो ना, आपण प्रवाहाच्या विरुद्ध पोहायला घाबरतो. आपल्याला भीती असते की लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल. सबसे बडा रोग, क्या कहेंगे लोग. गीत, आपण जर काही चुकीचं वागत नसू किंवा आपल्या वागण्याने कुणाचं नुकसान होणार नसेल तर आपण बरोबर असतो. अशा वेळेस कुणालाही घाबरायचं नाही तर धैर्याने त्या परिस्थितीचा सामना करायचा. कसं असतं माहितीये, इथे जर मी तुला ओरडलो असतो तर ते तुझ्यासाठी नॉर्मल असतं, कारण निगेटिव्ह गोष्टी आपण लगेच स्वीकारतो. पण जर मी शांतपणे तुझं वागणं ऐकून ते एक्सेप्ट करतो तर ते ॲबनॉर्मल ठरतं. कारण इतकं चांगलं कुणी वागू शकतं का, हा प्रश्न समोर येतो. त्यात काही चूक नाही, कारण चांगला बदल लगेच होत नाही तर तो हळूहळू होतो. समजलं माझ्या गीतला? देवांश समजावत म्हणाला. मला तुमचं बोलणं कितपत कळालं माहीत नाही, पण एक गोष्ट नक्की, मला कायम तुमच्यासोबत राहायचंय देव, तुमच्यासोबत राहायचंय. गीतिकाने त्याच्या भोवतालची मिठी घट्ट केली. आपण कायम सोबत असू गीत, डोंट वरी. बरं झोपूया आपण? देवांश म्हणाला. हम्म. गीतिका बोलली. तू अशी मिठीत राहिली तर मी झोपणार कसा? देवांश म्हणाला. मला तुमच्या कुशीत झोपायचंय. गीतिका बोलली. बरं ठीक आहे, झोप चल पटकन. देवांशने तिला कुशीत घेतलं. ती क्षणात झोपी गेली.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.